नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अंबरनाथ शहरात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. आगामी लोकसभा निवडणुका आणि सण उत्सव शांततापूर्ण वातावरणात साजरे व्हावे आणि नागरिकांमध्ये सुरक्षेविषयी आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी या रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ शहरात पोलिसांचा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोहसगाव अग्निशामक दल कार्यालयापासून या रूट मार्चला सुरुवात झाली. त्यानंतर रूट मार्च अंबरनाथ पूर्वेच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू झाला. सी I S F आणि एस आर पी एफच्या तुकड्यांसह परिमंडळ चारमधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. आगामी लोकसभा निवडणुका आणि सण उत्सव शांततापूर्ण वातावरणात साजरे व्हावे आणि नागरिकांमध्ये सुरक्षेविषयी आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. Bureau report, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.